नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत तुपानंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आज पुन्हा हरभरा बाजारभाव वाढले आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभऱ्याला सहा हजार नऊशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील